तर जय शिवराय, जय श्रीराम, जय गणेश. पुन्हा एकदा सर्वस्व स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या नवीन खतरनाक व्हिडिओमध्ये. तर भावांनो, फायनली आपला गणेशोत्सव लवकरच जवळ येते भावांनो. आणि भावांनो, त्याच निमित्ताने आज मी तुमच्यासाठी बॅनर डिझाईनसाठी लागणार आहे गणपती बाप्पाच्या चाळीस plus trending P N G तुमच्यासाठी आज मी घेऊन आलेलो आहे. आणि अशा प्रकारचे युनिक पी एन जी तुम्हाला यूट्यूबवरती कुठे पाहायला भेटणार आहे भावांनो. एकदम नादखुळा आणि युनिक अशा पी एन जी मी तुमच्यासाठी पहिल्यांदाच आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन आलेलो आहे. आणि या पी एन जी मटेरियलची लिंक मी या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. आणि त्यासाठी जो तुम्हाला लागणारा जो पासवर्ड आहे तो या ठिकाणी व्हिडिओमध्ये कुठे भेटून जाईल. त्यामुळे आपला व्हिडिओ स्किप न करता पहा. आणि अजून कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. मग चला तर भावांनो, सुरुवात करू आजच्या शिकण्या खतरनाक नादखुळा व्हिडिओला.
तर भावांनो, या ठिकाणी फायनली झिप फाईल एक्स्ट्रॅक्ट करून घेतली आणि आता आपण या ठिकाणी झिप फाईल ओपन केल्याच्या नंतर आपण या ठिकाणी पहिली पी एन जी पाहतो. एकदम नादखुळा अशी पी एन जी आहे आणि या ठिकाणी चांदीचा मुकुट आणि चांदीचे कान आहे. त्याच्यानंतर चांदीचे जे अस्त्र आहे ते गणपतीला परिधान केलेले आहे. त्याच्यानंतर चांदीचा हात, एकदम नादखुळा अशी पी एन जी आहे, एकदम नादखुळा. ही तुम्ही या ठिकाणी गणपती बाप्पाचे या ठिकाणी पावती बुक असेल, त्याच्यानंतर होल्डिंग डिझाईन असेल त्याला वापरू शकता. त्याच्यानंतर ही दुसरी पी एन जी तुम्ही पाहू शकता. हे सुद्धा या ठिकाणी चांदीचे आभूषण या ठिकाणी गणपती बाप्पाला चढवलेले आहे. त्याच्या त्याच्यामध्ये एकदम नादखुळा अशी दिसते, चांदीचा हार वगैरे एकदम नादखुळा अशी ही सुद्धा मूर्ती दिसते. तुम्ही या ठिकाणी झूम करून पाहू शकता, एकदम क्लॅरिटी सुद्धा एकदम नादखुळा आहे आणि कुठेही या ठिकाणी यूज करू शकताय गणपती बाप्पाचे पी ही पी एन जी. याच्यामध्ये तुम्ही या ठिकाणी पावती बुकसाठी सुद्धा यूज करू शकता गणपती मंडळाच्या अकॉर्डिंग. त्याच्यानंतर हा चांदीचा गणपती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, एकदम खतरनाक हा सुद्धा या ठिकाणी गणपती बाप्पा आहे. त्याच्यानंतर हे सुद्धा या ठिकाणी बैठ्या स्वरूपातले या ठिकाणी गणपती बाप्पाची पी एन जी आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अस्त्र वगैरे एकदम नादखुळा आणि एकदम गणपती बाप्पाची डिझाईनसुद्धा एकदम नादखुळा अशी आहे. त्याच्यानंतर हे सुद्धा गणपती बाप्पाची साईड अँगलने या ठिकाणी फोटो काढलेला आहे. हा तुम्ही या ठिकाणी विसर्जनाच्या डिझाईनला वापरू शकताय किंवा या ठिकाणी होल्डिंगच्या डिझाईनला सुद्धा वापरू शकताय. आणि ही सुद्धा एकदम नादखुळा आहे, दगडूशेठ स्टाईलमध्ये ही गणेश मूर्ती आहे. तर एकदम नादखुळा अशी याची सुद्धा डिझाईन आहे आणि या ठिकाणी तुम्ही मुकुटाची सुद्धा डिझाईन पाहू शकता, एकदम बा बारीक अशी डिझाईन केलेली आहे आणि दिसायला सुद्धा युनिक अशी मूर्ती आहे. त्याच्यानंतर ही सुद्धा दगडूशेठ स्टाईलमध्येच आपण या ठिकाणी काही मूर्त्याच्या ज्या पी एन जी आहे तर त्या तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करतो या पुढच्या. तर याच्यामध्ये ही सुद्धा पाहू शकता, ह्या ज्या गणेश मूर्ती या ठिकाणी पुण्यातल्या गणेश मंडळांच्या टॉपच्या गणेश मूर्ती आहे, ही सुद्धा तुम्ही मूर्ती पाहू शकता. गेल्या वर्षी आपल्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्या ट्रेंडला आणि बॅनर डिझाईनमध्ये वापरली होती ही गणेश मूर्ती, एकदम नादखुळा अशी. मला वाटतं या ठिकाणी भव्य विसर्जन मिरवणुकीचा सोहळा जो आपला व्हिडिओ होता तो या ठिकाणी त्यामध्ये ही मूर्ती वापरली होती, एकदम नादखुळा आणि युनिक मूर्ती आणि तो व्हिडिओसुद्धा एकदम नादखुळा होता आणि तुम्ही भरपूर प्रेम या ठिकाणी त्या व्हिडिओला दिलं होतं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि अजून सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आगमन सोहळ्याचा व्हिडिओ बनवायचा असेल तर तो व्हिडिओची जी पी एल पी फाईल आहे ती यूज करू शकताय. आणि आपला व्हिडिओ लवकरच या ठिकाणी आगमन सोहळ्यावरती येईल, त्याच्यानंतर लोगोवरती सुद्धा आपला व्हिडिओ येईल. तुम्ही हा सुद्धा या ठिकाणी गणपती बाप्पा पाहू शकता. एकदम नादखुळा असा मंडळाचा गणपती आहे, नाद करायचा नाही गणपतीचा, एकदम नादखुळा पी एन जी घेऊन आलो आहे. आणि या ठिकाणी हा गणपती तो तुम्ही पाहिलाच असेल ना, या ठिकाणी आपल्या थंबनेलवरती लावला होता, एकदम नादखुळा गणपती आहे. आणि हाच गणपती बघून तुम्ही या ठिकाणी आता आपला व्हिडिओवर क्लिक क्लिक केला असेल त्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचे या ठिकाणी सर्वप्रथम. तर एकदम नादखुळा अशी गणेश मूर्ती आहे आणि एकदम नादच करायचं नाही, कुठेही तुम्ही या ठिकाणी यूज करू शकता. मी या ठिकाणी मध्यंतरीच एक गणपती बाप्पांचं या ठिकाणी पावती पुस्तक बनवलं होतं, त्याच्यामध्ये ही गणेश मूर्ती यूज केली होती. क्लायंटला सुद्धा खूप आवडली आणि क्लायंटनी स्पेशली दोन वेळा फोन करून आपले thanks केले. तर ही पुढची गणेश मूर्ती तुम्ही पाहू शकताय. त्याच्यानंतर हे सुद्धा गणेश मूर्ती पाहू शकताय. याच्यामध्ये दगडूशेठ स्टाईलमध्येच गणेश मूर्ती काय आणलेलं आहे आपण या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय. ही सुद्धा एकदम गणेश मंडळासाठी तुम्ही या ठिकाणी वापरू शकताय गणेश मूर्ती पी एन जी. तर त्याच्यानंतर ही सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी बेळगावच्या मंडळाची या ठिकाणी गणेश मूर्ती या ठिकाणी झूम करून दाखवतो मी तुम्हाला. या ठिकाणी श्रीमंत अनुगोळाचा आराध्य या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, झूम करून पाहू शकता. एकदम एच डी क्वालिटीमध्ये मग या ठिकाणी पी एन जी प्रोव्हाइड केलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी सर्वात जास्त गणपती बाप्पांची डिमांड असते ती म्हणजे लालबागचा राजा आणि दगडूशेठ. त्यामध्ये लालबागच्या राजाच्या आर्टिकलमध्ये तुम्हाला या ठिकाणी दोन गणेश मूर्तींचे पी एन जी प्रोव्हाइड करतोय आज. तर या ठिकाणी तुम्ही हे आर्टिकल पाहू शकता गणेश गणपती बाप्पांच्या पी एन जीचं. तर याच्यामध्ये या ठिकाणी फ्रंट आर्टिकलमध्ये तुम्हाला या ठिकाणी एकदम खतरनाक अशी गणेश मूर्ती या ठिकाणी मी प्रोव्हाइड करतो. त्याच्यानंतर दुसरं या ठिकाणी लालबागच्या राजांची दुसरी मूर्ती आहे ही या ठिकाणी, ही सुद्धा पाहू शकता, एकदम खतरनाक अशी दिसायला मूर्ती आहे. तुम्ही या ठिकाणी बॅनरसाठी वापरू शकता. त्याच्यानंतर गणेश मंडळांसाठी, स्पेशली गणेश मंडळांसाठी या ठिकाणी बेळगावच्या राजाची मूर्ती घेऊन आलो आहे. ही सुद्धा एकदम नादखुळा गणपती आहे. बजरंग गणेश मंडळाची या ठिकाणी गणेश मूर्ती आहे, एकदम नादखुळा आणि युनिक आहे. दोन पी एन जी तुम्हाला प्रोव्हाइड केला आहे, ज्याचा वापर करून तुम्ही या ठिकाणी युनिक डिझाईन आणि पी एन जीसुद्धा ॲडजस्ट करता येईल तुम्हाला. या ठिकाणी हे तुम्ही पाहू शकता गणपती या ठिकाणी गणेशोत्सवाच्या शुभेच्छांसाठी या ठिकाणी एकदम नादखुळा अशी मूर्ती या ठिकाणी. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी गणेश मूर्ती स्टॉलच्या डिझाईन करायची ऑर्डर असतात, त्याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी युनिक मूर्ती वापरू शकता. ही सुद्धा या ठिकाणी गणेश मूर्ती गणेश मूर्ती स्टॉलच्या ज्या डिझाईन त्याला वापरू शकता. त्याच्यानंतर ही मूर्ती तुम्ही पहा, एकदम खतरनाक अशी गणेश मंडळासाठी वापरू शकताय. त्यानंतर या ठिकाणी हा एक कोल्हापूरचा सुवर्ण गणपती आणि एकदम गोंडस असा गणपती आणि एकदम नादखुळा आहे. मला एकदम आवडला खूप गणपती, एकदम नादखुळा गणपतीची मूर्ती आहे आणि एकदम सुवर्ण गणपती आहे. आणि या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी गणपतीची डिझाईन सुद्धा पाहू शकता आणि एकदम मनमोहक अशी मूर्ती आहे. आणि त्याच्यानंतर फायनली सगळ्यात जास्त डिमांड लालबागचा राजा आणि दगडूशेठ. आत्ताच लालबागच्या राजाची तुम्हाला गणेश मूर्तीची पी एन जी दाखवली आणि ही सुद्धा तुम्ही या ठिकाणी या वर्षी जे ट्रेंडिंग या ठिकाणी या मूर्तीचं अनावरण या ठिकाणी दगडूशेठ हलवाई गणपतीपाशी झालेलं आहे.
या ठिकाणी तुम्ही इंस्टाला सुद्धा ही मूर्ती गणेश मूर्ती पी एन जी पाहिली असेल. आणि फायनल तुमच्यासाठी सुद्धा घेऊन आलो आलो या ठिकाणी. तुम्ही या ठिकाणी बॅनर डिझाईनमध्ये वापरू शकता. हमखास मूर्ती एकदम नादखुळा आहे. त्याच्यानंतरची ही मूर्ती आहे आपली दगडूशेठ स्टाईलमध्ये. या ठिकाणी सगळ्यात मूर्ती या ठिकाणी युनिक अशा मूर्ती, रेग्युलर असं काहीच नाही आपण केलेलं आहे. आणि आपण नाद करतो म्हणजे एकदम युनिकच नाद करत असतो. आणि ही तुम्ही या ठिकाणी पी एन जी पाहू शकता स्पेशली. तर ही या ठिकाणी सिनेमॅटिक डिझाईन जे करत असतील गणपती बाप्पांच्या, तर सिनेमॅटिक डिझाईनसाठी एकदम नादखुळा अशी गणेश मूर्ती आहे. आणि ही सुद्धा या ठिकाणी आता या पुढच्या ज्या काही मूर्ती असतील तर त्या सिनेमॅटिकसाठी तुम्ही वापरू शकता. ही सुद्धा एकदम सिनेमॅटिकसाठी युनिक आहे. त्याच्यानंतर ही एक फुल आहे, फुलमूर्ती आहे, दोन आर्टिकलमध्ये तुम्हाला दिलेले आहे. त्याच्यानंतर ही सुद्धा मूर्ती पाहू शकता तुम्ही, ही गणेश मंडळासाठी वापरू शकताय. हा सुद्धा एकदम नादखुळा आणि युनिक असा गणपती. त्याच्यानंतर ही सुद्धा मूर्ती तुम्ही या ठिकाणी चेक करू शकताय. त्याच्यानंतर काही मूर्तींच्या पी एन जी तुम्हाला या ठिकाणी डबल प्रोव्हाइड केलेलं आहे क्लॅरिटीनुसार. त्याच्यानंतर ही मूर्ती तुम्ही पाहू शकताय, पुण्यातल्याच एका गणेश मंडळाची एकदम युनिक मूर्ती आहे. ही सुद्धा मूर्ती पाहू शकता, एकदम गणेश मंडळांसाठी वापरू शकता, एकदम नादखुळा. आणि ही सुद्धा या ठिकाणी साईड व्ह्यूमध्ये या ठिकाणी मूर्ती आहे लालबागचा राजा स्टाईलमध्ये, तर ही सुद्धा पाहू शकता, एकदम नादखुळा दिसते. त्याच्यानंतर फ्रंटमध्ये, त्याच्यानंतर हे बघा या ठिकाणी व्यंकटेश स्वामी अवतारामध्ये या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती पाहू शकता तुम्ही, एकदम नादखुळा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी ही सुद्धा मूर्ती या ठिकाणी सिनेमॅटिकमध्ये पाहू शक या ठिकाणी यूज करू शकताय तुम्ही. त्याच्यानंतर ही सुद्धा गणपतीची मूर्ती एकदम नादखुळा आहे. पुणे येथील गणेश मंडळाची मूर्ती आहे, एकदम नादखुळा अशी मूर्ती आहे, गोड गणपती आणि एकदम क्वालिटी असं काम या ठिकाणी या गणपतीच्या मूर्तीमध्ये केलेलं आहे, एकदम नादखुळा. हे सुद्धा यूज करू शकता युनिक. आणि या ठिकाणी सिल्वर वर्क वर्कमध्ये या ठिकाणी तुम्ही ही गणेश मूर्ती पाहू शकताय, एकदम नादखुळा ही सुद्धा गणेश मूर्ती दिसायला आहे. त्याच्यानंतरची आपली गणेश मूर्ती मी तुम्हाला या ठिकाणी दाखवून देतो, ही सुद्धा एकदम नादखुळा आहे. त्याच्यानंतर ही मला तर वाटतं ही बेळगावचीच मूर्ती आहे गणेश मूर्ती, तर एकदम नादखुळा असे वर्क केलेलं आहे याच्यामध्ये आणि दिसायला सुद्धा एकदम नादखुळा आहे. आणि ही आहे आपली गणपती बाप्पाची शेवटची मूर्ती सिल्वरमध्ये, ही सुद्धा गणेश मंडळांसाठी यूज करू शकताय. आणि फायनली या ठिकाणी या सर्व आपल्या एवढ्या गणेश मूर्तींच्या पी एन जी होत्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच आपल्या मित्रांपर्यंत आजचा व्हिडिओ शेअर करा. आणि अजूनही कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी नक्कीच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मग चला तर भावनो, पुन्हाच भेटू अशाच एका नवीन टॉपिकसोबत आणि नवीन नादखुळा व्हिडिओसोबत. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
Maybe if you stay, we can get away with it. No, 'cause I'm feeling so. No, 'cause I'm feeling so.